Shreya's Healthy Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवूया सुकटीची भाजी. त्याला जवल्याची भाजी पण म्हणतात, कोणी सुकट पण म्हणतात. तर त्याची भाजी आपण बनवायची. त्यासाठी लागणारे साहित्य आहे, एक मोठी वाटी भरून जवला घेतलेला आहे सुकट, कांदा घेतलेला आहे एक मोठा, एक मिरची घेतलेली आहे, पाच सहा लसूणच्या कळ्या घेतलेल्या आहेत, कोथिंबीर घेतली, टमाटर घेतलं आहे, कोकम घेतलं आहे आणि पावडर मसाले घेतलेत. कांदा लसूण मसाला, मिरची पावडर, मीठ घेतलेलं आहे, धने पावडर, हळद, तेल घेतले, पाणी घेतले. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर आपण गॅस पेटवूया. त्याच्यामध्ये सर्वप्रथम कांदा, मिरची, कढीपत्ता घालूया. तोपर्यंत आपण सुकट चांगली धुवून घेऊया, दोन तीन पाणी धुवून घ्यायची. आता याच्यात आपण तेल ओतूया दोन चमचे आणि चांगलं फ्राय करूया कांदा. तोपर्यंत आपण ही सुकट तोपर्यंत आपण हे सुकट धुवून घेऊया चांगले दोन तीन पाण्याने, कांदा फ्राय होत तोपर्यंत चांगला फ्राय होत येतोय. हा कांदा भाजत आलेला आहे. याच्यामध्ये आता आपण लसूण ठेचून टाकूया. लसणाचे टलपरे काढायचे नाही, टलपरे सकट लसूण टाकायचा, म्हणजे त्याचा स्वाद चांगला लागतो. हे चांगलं परतून घेऊया. तर कांदा आपला भाजलेला आहे चांगला, त्याच्यामध्ये आता टमाटर घालूया, कोकम पण घालूया याच्यामध्ये. ते चांगलं फ्राय होऊन द्यायचं. पावडर मसाले पण टाकायचे त्याच्यामध्ये. चांगलं परतून घ्यायचं आणि एक दोन मिनिट हे झाकून ठेवायचं. आता याच्यामध्ये सुकट घालायचे, चांगले धुवून घेतलेले आता स्वच्छ एकदम, आणि चांगलं परतायचं.
त्याच्यात एकदम थोडंसं पाणी टाकायचं, थोडंसं अगदी शिंपडायचं आणि वर झाकून एक पाच मिनटं याला वाफ येऊन द्यायची. तर आपण बघूया सुकटची भाजी तयार झाली आहे का. छान तयार झालेली आहे सुकटची भाजी. त्याच्यामध्ये आता आपण कोथिंबीर घालून डिश सर्व करूया. हे पहा, तयार आहे आपली सुकटीची भाजी. तर ही भाकरीबरोबर चपातीबरोबर अतिशय उत्कृष्ट लागते. तुम्ही पण घरी बनवा आणि कमेंटमध्ये सांगा कसे झालेले आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, असाच सपोर्ट करा. अशाच मी तुम्हाला नवनवीन व्हिडिओ दाखवत जाईन रेसिपींचे. धन्यवाद.